भाजपची जी नालायकगिरी असते आणि सत्तेसाठी काही पण कितीही खोटं बोला, हा त्याच्यातला एक धनगर समाजाचा विषय आहे. फडणवीस आणि गडकरी बोंबीच्या झेंडापासून सांगत होते,
जानकरांवर त्यांनी तो टोला मारला. काय वाटतं आपण या विधानाकडे कसं पाहता?
मला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही.
महाविकासकडे आघाडीकडं कुणीही असू द्या, आमच्याकडे मोदी आहे.
मोदी हे फेल झालेलं इंजिन आहे. मोदीचं इंजिन आता पूर्ण नापास झालेलं आहे, लोकांनी त्याला रिजेक्ट केलेलं आहे. ते एक शब्द खोटं बोलतात आणि रेटून बोलतात. पहिल्या वेळेस आले त्यावेळेस Congress ने विकास केला नाही, आता सांगतात की शंकरराव चव्हाणनी केलं, अशोक चव्हाणनी विकास केला. म्हणजे त्यावेळेस विकास झाला नव्हता, आता विकास झाला आहे. वॉशिंग मशीनमध्ये धुतले गेले लोक आहेत ना आता हे लोक, त्याच्यामुळे त्यांना तारीफ करावंच लागतं. अशोक चव्हाण गेल्यामुळे Congress आणि नांदेडच्या जिल्ह्याच्या लोकांना स्वातंत्र्याचा श्वास घ्यायला मिळालेला आहे.
प्रदेशाध्यक्ष Nana Patole आपल्यासोबत आहेत. नाना, काय सांगणार, धनगर आरक्षणाचा विषय सुप्रीम कोर्टाच्या समोर होता, ST प्रवर्गातून आरक्षण देण्याचा, मात्र सुप्रीम कोर्टानं ते आरक्षण फेटाळलेलं, काय सांगणार?
भाजपची जी नालायकगिरी असते आणि सत्तेसाठी काही पण कितीही खोटं बोला, हा त्याच्यातला एक धनगर समाजाचा विषय आहे. धनगर समाजाला आम्हाला केंद्रात आणि राज्यात सरकार द्या, आम्ही धनगर समाजाला आरक्षण देऊ, हेच फडणवीस आणि गडकरी बोंबीच्या झेंडापासून सांगत होते. 10 वर्षाचं सरकार झालं, यांना ज्या पद्धतीनं धनगर समाजाला आरक्षण द्यायचं होतं त्या पद्धतीनं दिलं नाही. आणि जेव्हा हायकोर्टामध्ये केस आली तर हायकोर्टात केस कोणी आणली, तर जे वनवासी कल्याण योजना जी RSSची आहे, ती वनवासी कल्याण जी आहे ती या धनगरांच्या विरोधात हायकोर्टात गेली, सुप्रीम कोर्टात गेली आणि त्याच्यामुळे धनगराला आरक्षण मिळालं नाही. हे भाजपची फसवेगिरी जी आहे ते धनगर समाजाच्या आरक्षणाच्या माध्यमातून स्पष्ट झालेली आहे.
काल मनोज जरांगे यांनी वक्तव्य केलं की ओपनच्या मतदारसंघामध्ये ओबीसीचं काय काय काम, अप्रत्यक्षरित्या पंकजा मुंडे आणि जानकरांवर त्यांनी तो टोला मारला. काय वाटतं आपण या विधानाकडे कसं पाहता?
मला त्याच्यावर कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही.
एकूण नाना, एक दोन गोष्टी आहेत. ज्या पद्धतीनं शिर्डीमधनं माघार घ्यावं लागलेली आहे जी उमेदवारी संदर्भात, या शिर्डीतून उमेदवारी माघार घेण्यासंदर्भात तुम्हाला काय वाटतंय?
माघार आता त्यांना काय कुठल्या आधारावर घ्यावं लागतं आहे काय नाही, मला त्याच्याबद्दलची माहिती नाही आहे. त्याच्यामुळे मी आणि आमच्या पक्षाकडे ती जागा नाही आहे, त्याच्यामुळे मला माहिती नाही.
एकनाथ शिंदे यांनी असंही म्हटलं की तुमच्याकडे कोणीही असू द्या, महाविकासकडे आघाडीकडं कोणीही असू द्या, आमच्याकडे मोदी आहे.
मोदी हे फेल झालेलं इंजिन आहे. मोदीचं इंजिन आता पूर्ण नापास झालेलं आहे, लोकांनी त्याला रिजेक्ट केलेलं आहे.
आता फक्त इंजिन चालतं राहुल गांधींचं. राहुल गांधीवर विश्वास आहे जनतेचा. राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं एक समर्पणाच्या भावाने या पूर्ण देशामध्ये त्यांनी पदयात्रा केली, त्याचा परिणाम आता जाणवतो आहे आणि राहुल गांधींचंच इंजिन आता सगळ्यात शक्तिशाली या देशातल्या लोकशाहीमध्ये पाहायला मिळते आणि राहुल गांधीच्याच नेतृत्वात India आघाडीचं सरकार होणार आहे.
गेल्या अनेक सभांमध्ये नरेंद्र मोदी यांनी बऱ्याच वेळेस अशोक चव्हाण आणि त्यांच्या कुटुंबावर टीका केलेली होती. 70 वर्षात Congress नं काय केलं या पद्धतीची टीकासुद्धा नरेंद्र मोदी यांनी केलेली होती. मात्र कालच्या सभेतलं जर वातावरण पाहिलं तर फार वेगळं पाहायला मिळालं, कारण काल थेट नरेंद्र मोदींनी शंकरराव चव्हाण यांच्या कार्यकाळामधील जी काही कामं झाली त्या संदर्भातली स्तुतीसुमने वाहिलेली आहेत. या गोष्टीकडे आपण कसं पाहता?
हा खोटारडा प्रधानमंत्री त्याच्यातून स्पष्ट झालं. मी आता सांगितलं इथे खोटं बोलण्यामध्ये एक्सपर्टी आहे. नुसतं खोटं बोलून राजकारण करणारं नरेंद्र मोदी आपण 2014पासून देशातला प्रधानमंत्री पाहतो आहे. प्रत्येक शब्द खोटं बोलतात, निरेटून बोलतात. इथं पहिल्या वेळेस आले त्यावेळेस Congress ने विकास केला नाही, आता सांगतात की शंकरराव चव्हाणनी केलं, अशोक चव्हाणनी विकास केला. म्हणजे त्यावेळेस विकास झाला नव्हता, आता विकास झाला आहे. सध्या भोकरमध्ये शेतीला पाणी आणू शकले नाही, तिथं MIDC develop करू शकले नाही, इथं बेरोजगारीची संख्या वाढली, ते आपण पाहतो आहे. त्यांना वाटतं त्याला, कारण की वॉशिंग मशीनमध्ये धुतले गेले लोक आहेत ना तर हे लोक, त्याच्यामुळे त्यांना तारीफ करावंच लागतं.
कालच्या सभेमध्ये त्यांनी अशोक चव्हाणांविषयी सुद्धा वक्तव्य केलं. त्यांनी म्हटलं की अशोक चव्हाणांची जिम्मेदारी वाढली.
आता कुठं वाढवली मला माहिती नाही ते, त्यामुळे आता त्यांच्या बोलण्याचा अर्थ काय असेल मला माहिती नाही. पण इथंच मी नांदेडमध्ये मी अनेकदा आलो, पण इथले कार्यकर्ते, इथला सामान्य माणूस, त्याच्या चेहऱ्यावरचं मी हास्य बघतो आहे. जसं आम्हाला आझादी मिळाली, स्वातंत्र्य मिळालं, अशोक चव्हाण गेल्यामुळे Congress आणि नांदेडच्या जिल्ह्याच्या लोकांना स्वातंत्र्याचा श्वास घ्यायला मिळालेला आहे, असं चित्र आम्ही पाहतो आहे. त्यामुळे त्यांची जबाबदारी काय वाढलेली भाजपमध्ये मला माहिती नाही.
एक मिनिट, एक दोन प्रश्न आहेत फक्त. केंद्रातली आणि राज्यातली संपूर्ण जी भाजपाची टीम आहे ती थेट Congress मध्ये म्हणजे नांदेडमध्ये येऊन दाखल होते, या गोष्टीकडे कसं पाहता? गृहमंत्री स्वतः देशाचे प्रधानमंत्री या ठिकाणी येऊन ठाण मांडतायत.
अशोक चव्हाणवर त्यांचा विश्वास राहिलेला नाही, त्यामुळे ते लोक इथं आलेत.
प्रकाश आंबेडकरांनी असंही वक्तव्य केलं की Mahavikas Aaghadi च्या आणि प्रामुख्यानं Congress च्या ज्या 20 सीट आहेत त्या सेटलमेंटच्या सीट आहेत असं बोललं.
जनता ठरवेल ना, प्रकाश आंबेडकरला कोण ठरवल्याचा अधिकार दिलेला आहे? जेव्हा ह्या सीट निवडून येतील तर सीट आल्या निवडून म्हणजे तुम्हाला त्याच्यामध्ये स्पष्ट होईल. आणि कालपर्यंत ते Congress ला हरवण्यासाठी कॅन्डिडेट उभे ठेवायचे आणि त्यांनी जाहीरपणे सांगितलेलं होतं. आता त्यांच्याच लोकांनी सांगितलं की बाबा तू Congress ला हरवायसाठी करतो आणि त्यामुळे आमचं संविधान धोक्यात आलं, त्यामुळे अकोल्यातही ते धोक्यात आलेले आहेत. त्यामुळे आपण गड्डा खोदलेला होता, त्या गड्ड्यात ते स्वतःच अडचणीत येतात आहेत. त्याच्यामुळे आम्हाला प्रकाश आंबेडकरबद्दलची काही भूमिका मांडायची नाही आहे. प्रकाश आंबेडकरांनी स्पष्ट सांगितलं मी Congress ला पाडण्यासाठीच उभा होतो.
त्यामुळे आता लोक डिसाईड करणार आहे. त्यामुळे त्यांनी आम्हाला आमचं सेटलमेंट सांगू नका, त्यांचं सेटलमेंट काय आहे ते त्या लोकच आता बोलतात आहेत की त्यांचं सेटलमेंट कोणाबरोबर आहे. त्यामुळे आम्हाला त्यांच्या प्रमाणपत्राची, प्रकाश आंबेडकरच्या प्रमाणपत्राची गरज नाही. अकोल्यामध्ये आमचा Congress चा उमेदवार त्या ठिकाणी निवडून येईल अशा पद्धतीची परिस्थिती आज त्या ठिकाणी आहे.
महाविकास आघाडीतील नेते असे म्हणतात की भ्रष्टाचारांचे आरोप असणाऱ्या अशोक चव्हाणांना मोदी जेलमध्ये टाकतायत का?
नाही, त्यांच्या नजरकैदेमध्ये आहेत आता.
हे आपल्यासोबत होते Nana Patole, ज्यांनी राज्यातील राजकारणाविषयी ही या पद्धतीची प्रतिक्रिया दिली आहे. कॅमेरामन दीपकसह मी धनंजय सोळंके, मॅक्स Maharashtra, नांदेड.